सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 225 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग मंजू विजय रोज एकत्र जायचे शाळेला. कधी टू व्हीलरनं जायचं, कधी फोर व्हीलरनं जायचं. घरी येताना मात्र हमखास. त्याच्यामुळे मंजूला उशीर व्हायचा. तिचा जीव अभ्यासासाठी तिळतिळ तुटायचा आणि याला मात्र लवकर त्याचं केबिन सोडता यायचं नाही. सतत माणसं तरी भेटायला आलेली असायची. काहीतरी मुलांची कंप्लेंट असायची, मुलामुलींची प्रकरणं असायची आणि ते मिटवत बसावं लागायचं. आणि मंजूचीसुद्धा त्याच्यामुळे टाईमपास होत होता. एक दिवशी ती त्याला वैतागून म्हणाली, मला स्कूटी घेऊन द्या, नाहीतर माझ्यासाठी रिक्षा लावा. आणि तो म्हणाला, का वैतागलीस का नवऱ्यासोबत यायला? आणि रिक्षा लावायला तू काय ज्युनियर केजीतली मुलगी आहेस का छोटी? मंजू आता गप्प बसली. मग एक दिवशी त्याला सर्दी आली खूप आणि तो मुद्दाम तिच्याकडे पाठ करून झोपायचा आणि तिला मिठीतसुद्धा घेत नव्हता. ती मात्र तळमळायची त्याच्या मिठीत जाण्यासाठी आणि तिला झोपच यायची नाही. तिनं त्याला खूप विनंत्या केल्या, माझ्याकडे तोंड करा म्हणून, नाहीतर मी त्या बाजूला येईन आणि झोपेन. आता मंजूनं ते सुद्धा केलं होतं, पण त्यानं लगेच पलटी मारली आणि पुन्हा तिच्याकडं पाठ केली. आणि मंजू खूप वैतागली आणि हातपाय आपटायला लागली आणि का असं करताय असं म्हणाली. तो म्हणाला, नको गं मंजू, तुला सर्दी येईल माझ्यामुळं. आता तू लहान आहेस का? तुला किती समजावून सांगू? आणि ती म्हणाली, मग येऊ द्या की, बायको सुख दुःख आणि आजारसुद्धा वाटून घेण्यासाठी असते, फक्त सुखाच्या काळात आणि तुम्हाला खाऊ पिऊ लागण्यासाठी बायको नाही तुमची. तुमची बायको तुमच्यावर जीवापाड प्रेम करते आणि तुम्ही आजारी पडला की मलाही आजारी पडू वाटतं. जानू घ्या ना आता मिठीत, का असं करता? आणि मग शेवटी त्यानं झोपूनच तिच्यासमोर हात पसरले, शाहरुख खानसारखे. मंजू आता हसली आणि त्याच्या मिठीत जाणार इतक्यात आगाऊ विजयनं पुन्हा हाताची घडी घातली आणि त्याच्या मिठीचा दरवाजा बंद केला. तशी पुन्हा मंजू चिडली आणि त्याच्या मांडीवर एक बुक्की घातली आणि म्हणाली, येऊ द्या ना जवळ, इथे माझा जीव चालला आहे, असं का करता? मग त्यानं पुन्हा एकदा त्याची ती बंद केलेली मगरमिठी उघडली आणि ती हसूनच त्याच्या छातीला चिकटली आणि घट्ट घट्ट चिकटून त्याच्या मिठीत गेली. आणि आता तिला किती छान वाटत होतं. अगदी समुद्रात हरवलेला मोती मिळावा आणि चेहऱ्यावर आनंद पसरावा तसं वाटत होतं तिला.
आणि मग ती त्याच्या पायावर पाय घासायला लागली आणि ओठांना ओठ भिडवायचं मनात आणलं. आणि ती त्याच्या पायावर पाय घासायला लागली आणि त्याच्याकडे मान उचलून बघायला लागली. तर तो तिला मानसुद्धा वर काढू देत नव्हता, कारण आता ती काय करणार पुढं हे त्याला कळत होतं. तरीही तिनं जबरदस्ती मान वर केली आणि त्याच्या खटाळ डोळ्यात डोळे घालून बघायला लागली आणि म्हणाली, जानू मुझे खुदकुशी करनी है. आणि तो हसला. आणि तिनं एक बोट घेतलं आणि त्याच्या मिशीवरून आणि फ्रेंच दाढीचा शेप असतो तशी दोन बोटं त्याच्या ओठांभोवती फिरवायला लागली आणि पुन्हा त्याच्या ओठांभोवती सुद्धा तेच बोट फिरवलं आणि तिच्या पाठीवर असलेली त्याची बोटं वळवळ करायला लागली. आणि त्यानं तिचे दोन्ही गाल चिमटीत दाबून पकडले आणि तिचे ओठ माशासारखे वर आले. त्यानंही स्वतःचे ओठ चिंचोळे केले आणि तिच्या तोंडात तोंड घातलं आणि किस करायला सुरुवात झाली. आणि हळूहळू त्यांच्या रोमॅन्सला रंग चढायला लागला. आजची सुरुवात फार हळूवार झाली होती आणि समुद्राला भरती यावी अशी त्यांची प्रणयाला भरती आली होती. मग मंजू फक्त स्लॅक्स आणि ब्रावर स्वेटर घालून झोपली आणि कसली हॉट वाटत होती, एकदम तडक भडक. 56 किलो वजनाची मंजू, त्यात गोबरे गोबरे गाल आणि पांढरा शुभ्र मलाईचा पेढा. आणि विजय म्हणाला, मंजू आता ना तू निम्म्या वर्षाची वाटतेस बघ, जे वय आहे ना तुझं त्यापेक्षाही. आणि वयाचे असे दोन टप्पे असतात बहर येण्याचे, प्रेमाला आणि शरीराला, आणि तुझा दुसरा बहर सुरू झाला आहे असं समज. आणि मंजू म्हणाली, तुमचंसुद्धा तसंच आहे की, लोणचं जसं मुरतं ना आणि चविष्ट लागतं तसे ना जानू तुम्ही आता खूप चविष्ट लागता. आणि मग अशाच गप्पा मारत मारत आणि एकमेकांवर अश्लील शेरेबाजी करत ते दोघेही झोपले. आणि झालं की दुसऱ्या दिवशी जेवायचं ते झालं. मंजूचा सुद्धा घसा पकडला आणि बोल बोल म्हणेपर्यंत तिलाही सर्दी आलीच. आणि आता तिला खरंच सांगायचं तर खूप खूपच यात सुद्धा रोमॅन्टिक वाटत होतं आणि खूप लाडात आली आणि म्हणाली, जानू मला पण सर्दी आली. आणि विजय म्हणाला, तुला म्हणत होतो जवळ येऊ नको तरी आलीस. आणि म्हणे मला खुदकुशी करायची आहे. केलीस ना खुदकुशी? तू आजारी पडली की मला चैन पडत नाही, तुला कळत नाही का गं?
आणि मंजू म्हणाली, आता आहात की तुम्ही 24 तास सोबत काळजी घ्यायला आणि इंजेक्शन द्यायला, सलग 2-3 द्या बरं. आणि खरं सांगू का, मला असं वाटतच नव्हतं की खरंच असं होईल, कारण इतक्या वर्षात तुम्हाला कधी सर्दी आली नाही आणि मला तो अनुभव घ्यायचा होता. आणि मला खूप प्राऊड फील होतं जानू, तुमच्यासोबत आजारी पडले ना, मग मला खूप छान वाटतंय <laughs> असं म्हणून खूप गोड हसली. आणि विजयनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, वेडी बाई. मग त्यानं पटकन जाऊन मेडिकलमधून औषध आणलं, मॅडमला जेवायला घातलं, तोंडामध्ये औषध ओतलं, गोळ्यासुद्धा तोंडामध्ये घातल्या आणि तुझं तू पाणी पी असं म्हणाला. आता इतके सगळे लाड तो तिचे करायचा आणि मग कसा सोडू वाटेल नवरा, अजिबात सोडू वाटत नव्हता. मग दोघेही शाळेत गेले आणि त्यांना एकत्रच आजारी पडलेले बघून पुन्हा चिडवाचिडवी सुरू झाली. नक्की कोण कोणाजवळ आलं असं विचारायला लागले. टरबुजा चाकू पर गिरा या चाकू टरबुजे पर गिरा, आणि सगळे असं म्हणून हसायचे. आणि दुपारी दोघेही बँकेचं काम होतं म्हणून बाहेर पडायला लागले. तशी पुन्हा चिडवाचिडवी, अरे नक्की कुठे चाललात, कुठे लॉजवर बुक केले की काय तुम्ही, घरी की घरी निघालात चुटका मारायला. आणि बाय ग, मंजूला तर खूप लाज वाटायची. काही नसायचं तरीही लोकं चिडवायची. आणि परत गेल्यानंतर बायका उगीचच तिची साडी बघून म्हणायचा, ही निरी साडीची प्लेट आहे ना, ती खालीवर कशी झाली, मगाशी तर अशी नव्हती. आणि हा तुझा पदर आता खूपच कमी आहे, सकाळी तर जास्त होता. तशी मंजू गोरी मोरी व्हायची आणि त्यांना खरं खरं सांगून पटवायला जायची आणि म्हणायची की अहो नाही मॅडम, आता कसं सांगू तुम्हाला, खरंच अहो आम्ही बँकेत गेलो होतो. पण आता चिडवणाऱ्याला आणि मज्जा घेणाऱ्याला काय, मुद्दाम चिडवायचंच होतं. आणि मंजू मात्र सगळं सिरियसली घ्यायची आणि बायका म्हणायच्या आम्हाला नका सांगू. आणि मॅडम तुमच्या जानूला सांगा की जरा कमी ओरडायला, किती ओरडतात, नाहीतर एक काम करा, 2-3 तास ना तुमच्या जानूला घेऊन पिक्चरला जावा, आम्हाला तेवढंच रिलॅक्स वाटेल. अहो सारखी कावळ्यासारखी नजर ठेवून असतात ते. आणि मंजू हसायची आणि म्हणायची नाही बाबा, त्यांच्या कामात इंटरफेअर मी करणार नाही, कारण त्यांच्यासमोर कुणीही असलं तरी ते सगळ्याला एकच न्याय देतात, मग त्यांच्यासमोर आई असो, बाप असो किंवा बायको असो. आणि म्हणूनच मला ते जास्त आवडतात, कारण ते कधीच चुकीच्या माणसाची पाठराखण करत नाहीत.
आणि पुरुष मंडळी म्हणायचे, पण तुम्हाला ओरडत नाहीत ते आता, तुम्ही चुकत नाही तो भाग वेगळा, पण मला वाटतं ते जर इथे तुम्हाला ओरडले तर घरी जाऊन त्यांना जेवण मिळत नसणार आणि दुसऱ्या दिवशी टिफिन रिकामा. तसे सगळे पुणे हसायचे. मग असेच दिवस जात होते. मंजू विजयला एकत्र बसायची सुद्धा चोरी होती. लगेच संशयानं बघायचे. आणि मरू दे बाई, ते दुसऱ्या शाळात होते तर बरं होतं असं वाटायला लागलं तिला. गेटवर येऊन नवरा बोलायचा तरी. पण हाही अनुभव खूप छान होता. मग तो प्रत्येक काम करायचा तिचं कागदोपत्री आणि ती नुसती मोबाईलमध्ये खेळत रुबाबात खुर्चीत बसायची आणि सहीला तिच्यासमोर कागद यायचा आणि मॅडम सही करा असं तो म्हणाला की ती फक्त सही करायची. आणि लोकं म्हणायची, काय मॅडम सगळं सर करतात, काही रुबाब आहे ना तुमचा, तुम्ही तर काहीच करत नाही. आणि मंजू म्हणायची, आणि सर करतात सगळं, पण सगळंच सर घेतात, ATM त्यांच्या खिशात असतं, विचारा त्यांना. आणि आता कोण कुणावर रुबाब गाजवतं त्या दोघांमध्ये हेच कळत नव्हतं. पण ती त्याची हार्ट क्वीन होती आणि तो तिचा किंग ऑफ हार्ट होता. दोघेही एकमेकांवर रुबाब करायचे आणि एकमेकांचं वर्चस्व त्यांना मान्य होतं. ती म्हणाली, माझा पगार किती निघतो हे सुद्धा मला माहीत नाही. आणि सगळ्यांना आश्चर्य वाटायचं. आत्ताच्या या जगात अशी बायको कुठे भेटते जी पगार नवऱ्याच्या ताब्यात देते आणि निश्चिंत राहते. किती गर्व असतो बायकांना स्वतःच्या पगाराचा आणि स्वतःच्या नावावर प्रॉपर्टी असावी असाही हट्ट असतो. पण त्या बायकांना हे समजत नाही की जर तोच आपला मालक असेल आणि स्वामी असेल तर आपण आणि त्याच्याजवळच आपल्याला किंमत नसेल तर या पगार पाण्याला चाटायचं आहे का? कशाला हवी नावावर संपत्ती जर नवरा किंमत देत नसेल तर? नवऱ्यानं दिलेली किंमतच एका बाईसाठी लाख मोलाची असते. मग त्याच्यासाठी इकडे लाखोंचा पगारसुद्धा ती त्याच्यावरून ओवाळून टाकू शकते. आज त्या मनीषाच्या नावावर आहे 2-3 एकर जमीन. मंजूच्या सहकारी बायकासुद्धा कमावत होत्या पैसे. ज्या आणखीन जास्त म्हाताऱ्या होत्या त्या 1.75 लाख रुपयाच्या आसपास पगार घ्यायच्या महिन्याला. आणि आम्ही बाई आमच्या मनानं खर्च करतो असं म्हणायचं, पण मंजूसारखं त्यांचा नवरा त्यांच्या तोंडात आणून औषध टाकतो का? गाडीत रुबाबात बसता येतं का नवऱ्याच्या? नेहमी तोच तिचा ड्रायव्हर आणि ती त्याची मालकीण असं चित्र दिसतं का? स्वातंत्र्य, इंडिपेंडेंट, स्वावलंबी या सगळ्या कल्पना मान्य आहेत आणि त्या असाव्यातही, आणि मानलं तर त्यात सुख आहे. पण मंजूला नव्हतं त्यात सुख वाटत. तिचं एकमेव सुख तिच्या नवऱ्यात होतं. स्वतःला गाडी चालवता येणं, स्वतःच्या हातात पैसे असणं, हा सगळा भौतिक सुखाचा भाग झाला. पण मानसिक सुख आणि समाधान फक्त प्रेमात मिळतं. ज्याला असं मानसिक सुख समाधान नसतं ना, तो माणूस सुखी नसतो, आतून पोखरलेला असतो त्या मनीषासारखा. मग आता एक दिवशी विजय एकटाच गावी गेला आणि तिथं अजयला सर्दी आली होती आणि झोपताना मात्र ती मनीषा त्याला म्हणाली, तुम्ही तिकडेच झोपा बया साहेब, तुमच्यामुळे आम्हाला पण सर्दी येईल. आणि त्या लेकीचं पोरगं सोबत होतंच की बारकं, ते पिळगं हिच्याकडेच असायचं घाणेरडे संस्कार शिकण्यासाठी. आणि आता जवळजवळ 1.5 वर्ष होत आलं होतं मनीषाला मंजू दिसली नव्हती, पण तिच्याविषयी जाणून घेण्याची उत्सुकता मात्र भरपूर असायची. मग मंजूनं, तो गावी होता आणि सकाळी सकाळीच त्याला फोन केला आणि म्हणाली, जानू मला ना पेढे आणा, खूप स्वीट खावं वाटतं. तो म्हणाला, अगं मी उद्या येणार, त्यापेक्षा तूच आण की, 4 पावलांवर गेलीस की दुकान आहे, आण आणि खा. आणि ती म्हणाली, नाही मला तुमच्या कष्टाचं खायचं. आणि विजय म्हणाला, आणि तुझ्या कष्टाचं काय? मंजू म्हणाली, ते ठेवा तुम्ही साठवून मड्यावर बांधून न्यायला, त्याच्या जमिनी घ्या, बंगलो घ्या, गाड्या घ्या, घोडं घ्या, पण आपला संसार मात्र तुमच्याच पगारावर चालेल आणि माझं खाणं पिणंसुद्धा तुम्हीच करायचं. मी उद्यापर्यंत वाट पाहीन, पण माझ्यासाठी पेढे तुम्हीच आणायचे. आणि हे ऐकलं सासूनं आणि म्हणाली, काय पोरगी आहे, खायचं की खाऊ वाटतंय तर, इतकं मन मारायची काय गरज आहे. पण मंजू हुशार होती, ती तेवढ्यापुरतं मन मारायची, पण नंतर मन भरून खायची, आवळा देऊन कोहळा काढायची, थोड्याशा त्यागातून भरपूर प्रेम घ्यायची त्याचं. विजय म्हणाला, आई ती नाही गं खात, पण हे बघ तिने तुम्हा दोघांसाठी 3-3 हजार रुपये दिलेत, दोघांनाही समान. आणि त्यानंच आता त्या दुकानात सुद्धा फोन केला आणि अर्धा किलो पेढे घरी देऊन ये असं सांगितलं. आणि दुसऱ्या 10 मिनिटात मंजूसमोर पेढे हजर. आता तीही अशीच त्याची परीक्षा बघायची आणि तो कधीच तिनं घेतलेल्या या प्रेमाच्या परीक्षेत नापास होत नव्हता. माझी बायको आहे आणि तिचे लाड मीच करणार. आणि विजय आईला म्हणाला, आई ती मला तुम्हाला पैसे देऊ देतच नाही, मीच देणार असं म्हणते. आणि सासू गप्प झाली. आणि विजय म्हणाला, आई मंजू काय म्हणते माहीत आहे का, माझ्याकडे आई केव्हा येतील, माझी भाजी तरी निवडून देतील का?
मला फार कंटाळा येतो कॉलेजवरून आल्यावर भाजी निवडण्याचा. आणि सासू म्हणाली, अरे इथं कुरासारखं काम करावं लागतं आणि भाजी निवडायचं काय घेऊन बसलास, ते तर नगभरसुद्धा काम नाही. विजय म्हणाला, पण तेवढ्याच कामानं तिला खूप हातभार लागणार आहे माहीत आहे का? सर्व्हिस करणाऱ्या बायकांना एक आयता चहा मिळाला तरी खूप बरं वाटतं. सासू म्हणाली, मग ये की तिला घेऊन, तिला माझ्या हातचं तव्यावरचं पिठलं खूप आवडतं आणि गरम गरम भाकरी. आणि झालं इतक्यात मंजूचा पुन्हा फोन आला आणि ती म्हणाली, जानू आई अण्णांना पैसे दिले का? विजय म्हणाला, दिले. आणि मंजू त्याला म्हणाली, आईकडून मस्त हरभऱ्याची भाजी आणि बाजरीची भाकरी करून आणा की, मला ना खूप खूप खाऊ वाटते त्यांच्या हातची. मग आता सासूनं ते ऐकलं आणि त्या मनीषाला तिच्या घरी जाऊ दिलं. आणि ती येडीबाई सतत जाताना म्हणायची, साहेब तुम्हाला हरभऱ्याची भाजी खाऊ वाटते ना हो, असं 5-6 वेळा तरी म्हणाली. कारण तिला वाटलं आता सासू लगेच जाईल, भाजी खुडून आणेल आणि तिच्या मनावर घालेल. अजयच्या नावाखाली तिला भाजी खायची होती आणि मग घरी जाऊन करायची. आणि एवढी एवढीशी दिली थोडीशी आत्यानं भाजी खुडून, लगेच बाई संपली. म्हणून त्या अजयला एक घास द्यायचा नाही अशी करायची ती बाई. आणि आता अजय म्हणाला, अगं तिला होत नाही आता, ती म्हातारी झाली, भाजी खुडणं होईल का तिला, तू जा की आणि तू तोडून आण. आणि ती स्वर्गातल्या इंद्राची अवलाद म्हणाली, मला बाई नाही येत, आणि तशीच बोंबलत निघून गेली. पण आता अजय जेव्हा जेव्हा गावाला यायचा ना तेव्हा खायचं की भाजी भरपूर खायचा. पण या बाईला सासू आता पहिल्यासारखी उलती पालती होऊन काही देत नव्हती. आता अंडी तेवढी घेऊन गेली उबवायला. मग ती गेली की मग सासू रानात गेली, हरभऱ्याची भाजी खुडून आणली आणि खुडता खुडता म्हणाली, ती मंजू एवढी कमावती असून कचा कचा येते, रानात जाऊन खुडते भाजी, स्वतःलाही नेते, आम्हाला पण घालते, आणि ही भाजी ती येते आणि नुसती हातपाय उरावर आल्यासारखं बसती. मग म्हातारीने एक दोन म्हणता म्हणता 7 भाकरी केल्या, चांगल्या तीळ लावून कडक, आणि हरभऱ्याची भाजीसुद्धा खुडून आणली ताजी ताजी आणि मस्त चपचपीत मोठा शेंगदाणा घालून लसणाची फोडणी देऊन मटकीची डाळ घालून तिने ती लोखंडी तव्यात भाजी केली आणि मंजूसाठी बांधून दिली. आणि सोबतच शेतातले मुळे आणि ओल्या पातीचे कांदे. आणि आता ते बघून मंजूला किती आनंद होणार होता हे न सांगितलेलं बरं. चक्क मंजूनं ती बाजरीची भाकरी वाळलेली होती तरी 3 दिवस खात होती, कारण सासूनं खूप प्रेमानं करून दिली होती.
मंजूनं तिच्या सासूमधली तिची आई जागी केली होती. आणि बास ना, आणखीन काय कमवायचं आहे आयुष्यात. आणि मग आता सासरा कोणत्याही जत्रेला गेला की लेकीसोबत एखादा पोळपाट, तवा, लाटणं असलं काय बाई मंजूसाठी पण घेऊन यायचा. जत्रेत चांगलं भेटतं ना म्हणून. आणि ही झकमारी यायची आणि म्हणायची, मी हे घेऊन जाऊ का, मी ते घेऊन जाऊ का? आणि सासू म्हणायची, मंजूनं पैसे दिले होते ते तिच्यासाठी आणलं आहे. आणि ती म्हणायची, मग माझ्यासाठी आणलं का कधी काही तुम्ही? अशी उलट भांडायची. सासूला तर तिला खूप बोलू वाटायचं की तू कधी आपुलकीने एक चहाचा कप तरी करतेस का आणि म्हणतेस का आत्या प्या. पण आता सासू बोलतच नव्हती, तिला बोलण्यात काही अर्थच नव्हता. आणि आता विजयनं ठरवलं होतं की आणखीन 6 महिन्यांनीच मोठ्या मुलाची LIC mature होणार होती आणि त्यात गावाकडं बंगला बांधायचा आणि त्या बाईच्या उरावर तो बंगला बांधून दाखवायचा आणि त्याचं नाव ठेवायचं प्रेम, आणि चांगलाच तिचा जळफळाट होऊ द्यायचा. आणि आता म्हातारी एकदा विजयला म्हणालीच, तू मंजूला का आणत नाही, तिला इकडं घेऊन ये की, तिला येऊ वाटत नाही का? आणि विजय म्हातारीला म्हणाला, आई नुसती मंजू आता गावी येणारच नाही, तर तिची एक नवीन ओळख घेऊन गावी येणार. आता सासूला यातलं काही कळालं नाही, पण मंजू मात्र अभ्यासाला लागली होतीच.
मग विजयनं आता घरगुती वास्तुशांती घालायचं ठरवलं. अजयला सांगितलं, मोजक्याच लोकांना सांगितलं आणि घरगुती म्हणता म्हणता 300-350 माणसं झाली. आणि मनीषा म्हणाली, मी येणारच नाही, कारण मला त्यांनी बोलावलंच नाही. अजय म्हणाला, मूर्ख बाई, आपल्या संस्कृतीत नवऱ्याला निमंत्रण असलं की बायको त्याच्या मागे जातच असते. एवढं तुझ्या पोरीचं लग्न झालं, पण मी फक्त विजयला फोन करायचो, मंजूला सेपरेट फोन करायची गरज नाही लागली कधी, कारण तो निरोप दोघांसाठी असतो. नवरा बायको एकमेकांशी 7 जन्मासाठी बांधलेले असतात. तो तिथं ती, असंच समीकरण असतं. पण तू स्वतःला तुझ्या नवऱ्यापासून वेगळं समजतेस ना. पण तू एक बिनडोक आहेस. तुला अक्कल नसताना तुला जास्त मान हवा असतो. यायचं असेल तर ये, नाही तर राहू दे, मला तर गेलंच पाहिजे समाजाच्या लाजकाजं. असं म्हणून अजय एकटाच आला. आणि खरं तर त्या बाईला आता भीती वाटली होती. मंजूचा बंगला बघून तिला किती वाईट वाटणार होतं याची. आणि तिच्या स्वप्नातनं सुद्धा तो बंगला जाणार नव्हता, म्हणून ती आली नाही. आणि ती आली नाही म्हणून मंजूला आणि विजयला सुद्धा खूप बरं वाटलं. आणि त्या बंगल्याचं मल्लिका अर्जुनम हे नाव बघून अनेकांनी तोंडात बोटं घातली. आता हे नाव लग्न झाल्यानंतर विजय जेव्हा भारत दर्शनाला जायचा ना, तेव्हापासून त्याच्या डोक्यात बसलं होतं.
आणि मंजूलासुद्धा त्याची मतं आवडायची, त्यामुळे तिचीही हरकत नव्हती. नाहीतर बायका नावं देण्यावरून सुद्धा किती बोंबलत बसतात आणि चिडतात. छोट्या त्यांच्या गाडीला तेच नाव होतं आणि सोम्या गोम्या चिंट्या पिंट्या असलं काहीही गाडीवर छापलेलं नव्हतं. मोठ्या गाडीला तर नावच नव्हतं. छोट्या गाडीवर मात्र पाठीमागं शिक्षण सेवा असं नाव दिलं होतं. आणि मग मंजू समजावून सांगायची सगळ्यांना, शंकर पार्वतीचं हे नाव आहे. मल्लिका म्हणजे पार्वती आणि अर्जुन हे शंकराचं नाव. आणि या नावासोबत तिची किती मोठी अटॅचमेंट आहे हे ती सांगायची. आणि अख्ख्या कॉलनीमध्ये काय, अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यात असा नावाचा बंगला नव्हता. कारण आता विजयरावांची प्रत्येकच गोष्ट म्हणजे एकदमच हटके होती. तसेच हे सुद्धा एकदम हटकेच होतं. मुलांची नावं द्या, बायकोचं नाव द्या, कशाला पाहिजे? शेवटी हे सगळं देवाचंच आहे आणि त्यालाच अर्पण केलेलं बरं नाही का? आणि शेवटी करता धरता तोच असतो. क्षणात सृष्टी मोडतो आणि क्षणात दुसरी घडवतो. तोच निर्माण करता आणि तोच जन्मदाता. Thank you.